गुड इव्हनिंग, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी मामाच्या गावावरून येताना ही भाजी घेऊन आले होते. याला आमच्याकडे हादग्याची फुलं म्हणतात. तुमच्याकडे ह्या भाजीला नेमकं काय म्हणतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, पांढरे येतात फुलं आणि लाल पण असतात. सो हे दोन प्रकारे केली जाते भाजी, एक तर हिरव्या मिरचीची किंवा लाल तिखटाची किंवा काळा मसाला म्हणतो आपण. ती भाजी करण्यासाठी मी मस्त असा भरपूर लसूण घेतला होता आणि तो खलबत्त्यामध्येच ठेचून घेतला होता. आणि त्याचबरोबर मी थोडीशी मुगाची जी डाळ असते आपली ती वाटीमध्ये भिजायला घातली होती, थोडंसं पाणी घालून 5-10 मिनटेच भिजवली होती. मग कढईमध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये मस्त असा लसूण परतून घेतला. मला तुमच्याकडे ह्या भाजीला हादग्याच्या फुलांना काय म्हणतात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो लसूण थोडासा परतून झाला की मग त्यात थोडीशी हळद घातली आणि हळद टाकल्यानंतर मग थोडंसं काळं तिखट टाकलं, जे आपलं घरचा मसाला असतो काळा मसाला तो टाकला. तो टाकून झाल्यावर मस्त असं परतून घेतलं. लसूण थोडा परतला की मग ही भाजी टाकली, ज्याला आपण हादग्याची फुलं म्हणतो. त्याचे तुरे सगळे काढून घ्यावे लागतात, नाहीतर मग ही भाजी कडू होऊन जाते. सो ते फुलांची सगळे तुरे काढून घेतले होते आणि मग ही भाजी मी ह्याच्यामध्ये धुवून स्वच्छ टाकली होती. जेवढी दिसायला जास्त दिसते ही भाजी, शिजल्यावरती तेवढीच कमी होऊन जाते. पूर्ण कढई भरली आहे पण शिजल्यावरती बघा केवढीशी होऊन जाते ही भाजी. सो मस्त अशी भाजी त्यामध्ये टाकली लसणाच्या फोडणीमध्ये आणि त्यानंतर मग जी मुगाची डाळ भिजवली होती त्यातलं पाणी काढून घेतलं आणि मग ती डाळ पण ह्याच्यामध्येच टाकून घेतली. डाळ टाकून झाल्यावरती मग थोडंसं मीठ टाकून घेतलं. मीठ चवीप्रमाणेच टाका, कारण आत्ता भाजी जेवढी जास्त दिसते शिजल्यावरती ती भाजी तेवढीच कमी होते आणि मग खारट होऊ शकते भाजी. त्यामुळे सुरुवातीला तरी थोडंसं कमीच मीठ टाका. भाजी शिजून झाल्यावरती एकदा चव घेऊन बघा आणि मग मीठ टाका. सो मी इथे थोडंसं मीठ टाकलं सुरुवातीला आणि त्यानंतर मग मस्त अशी भाजी हलवून घेतली, परतून घेतली भाजी आणि मग त्यानंतर झाकण ठेवलं आणि 5 मिनटं शिजायला टाकली. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि तेवढीच पौष्टिक पण आहे ही भाजी. याचे गुणधर्म खूप जास्त आहे. गावठी भाजी म्हणतो आपण याला. तर शिजायला घातल्यावरती 5 मिनटात शिजून पण जाते आणि खायलाही चवीला मस्त लागते. भाकरीबरोबर विशेषतः भारी लागते. तुम्ही बघू शकता केवढीशी झाली ही भाजी शिजल्यानंतर. मग ह्याच्यामध्ये मी वरून शेंगदाण्याचा कूट टाकला आणि पाणी आटून दिलं. त्याचबरोबर मी वांग्याचीही भाजी बनवली होती. तर असा होता आमचा आजचा डिनर. या जेवायला. व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.